Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
त्या गणेशोत्सवानिमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देत आहे. सर्व रायगड सम्राट, आपले रायगड आणि आदिवासी सम्राट यांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. मार्फत दिवाळीमध्ये अतिशय चांगले असे गणरायाच्या दर्शनाचे फोटो, त्याचबरोबर उत्सव साजरा होत असलेले सर्व वृत्तांत हे चांगल्या रीतीने प्रसिद्ध होत आहे. माझ्या दृष्टीनं हा गणपती उत्सव आपल्या नुसत्या पनवेल, उरण नव्हे, रायगड, नवी मुंबई नव्हे, तर महाराष्ट्रातील, देशातील सर्व जनतेला हा अतिशय आनंदाचा जावा. त्या दृष्टीनं राष्ट्रीय मोदी साहेबांचं सरकार, फडणवीस साहेबांचं सरकार हे भक्तांच्या मागं आहे. विविध सण वगैरे साजरे करताना उत्साहानं त्यांच्याशी पाठिंबा देऊन विविध योजना आज साकार करत आहे आणि त्याच्यामुळं हा गणेशोत्सव सर्वांना अतिशय आणखीन आनंदाचा जावा, जास्त जास्त अशा रीतीनं लोकांचा ह्या पुढील काळ हा प्रगतीचा जावा, या दृष्टीनं या गणेशोत्सवानिमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देत आहे. सर्व रायगड सम्राट, आपले रायगड आणि आदिवासी सम्राट यांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.